आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगावच्या मेहुणबारे इथं उसाच्या शेतात बिबटाचे दोन बछडे आढळून आल्यामुळे उडाली खळबळ. नागरिकांनी आरडाओरड केल्यानंतर भेदरलेली मादी एका बछड्याला घेऊन पळाली. मेहुणबारे गावापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या शेतात बिबट आणि बछडे आढळून आल्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण. शेतातील दोन बछड्यांसोबत मादीची पुनर्भेट घडवून आणण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न. चाळीसगाव तालुक्यात मेहुणबारे इथं उसाच्या शेतात मजूर काम करत असताना बिबटचे दोन बछडे आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणी मादीसह तीन बछडे असल्याचा अंदाज आहे. मजुरांची हालचाल जाणवल्यानं मादी एका बछड्याला घेऊन निघून गेली, तर दोन बछडे तिथंच राहिले. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी तीन ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले असून वन विभाग त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. मेहुणबारे गावालगत कैलास महादू महाजन यांचं शेत आहे. उसाची तोडणी करत असताना मजुरांना मादी बिबट व तिच्यासोबत तीन बछडे दिसले. यावेळी त्यांनी आरडाओरडा केल्यावर मादीसोबत एका बछड्याला घेऊन निघून गेली. त्यामुळे राहिलेल्या दोन बछड्यांना घेऊन जाण्यासाठी बिबट मादी त्या ठिकाणी येण्याची शक्यता असल्यानं वन विभागाकडून बछडे व मादीची पुनर्भेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.